नमस्कार, तुम्ही पाहत आहात aapalmalkapur news. aapalmalkapur news मध्ये आपलं स्वागत आहे.
खाली डोकं वर पाय, खाली डोकं वरी पाय.
या राष्ट्रवादीचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या सुप्रिया सुळेचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या अंकुश काकडेचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या वंदना चव्हाणचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या किशोर
खाली डोकं वर पाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अरे या राष्ट्रवादीचं करायचं काय?
विजय असो. विजय असो. खाली डोकं वर पाय.
राष्ट्रवादीचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे या राष्ट्रवादीचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे अजित पवारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे अंकुश काकडेचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे या सुप्रिया सुळेचं करायचं काय?